तर बघा काय सूचना आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्ध निवेदन. महाराष्ट्र शासनाच्या पत्र क्रमांक संकीर्ण दोन हजार पंचवीस अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व माननीय आयुक्त शिक्षण यांचे अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्राने महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या M S C Pune dot in या संकेतस्थळावर दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र सादर करण्याची मुदत दहा मे दोन हजार पंचवीस होती, परंतु बी एड व एम एड, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, एम पी एस सी परीक्षा तसेच इतर स्पर्धा परीक्षा प्रविष्ट असलेल्या विद्यार्थी उमेदवारांच्या मागणीनुसार संधी देण्याविषयी शासनाकडून निर्देश प्राप्त होत आहेत. त्यामुळे ऑनलाईन आवेदनपत्र भर ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यासाठी त्यांना चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. सदर परीक्षेचे एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ परीक्षार्थी उमेदवार प्रसि प्रविष्ट झाले होते. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस परीक्षा घेण्याचे आयोजन दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये प्रस्तावित होते. त्या अनुषंगाने बी एड व एम एड, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, एम पी एस सी परीक्षा तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षा प्रविष्ट असताना विद्यार्थी उमेदवारांचे परीक्षा कालावधी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस परीक्षेच्या कालावधीत नियोजित असेल तर अशा विद्यार्थी उमेदवारांना आपली माहिती विविध नमुन्यात परीक्षा परिषदेने दिलेल्या या लिंकद्वारे भरण्याबाबत सूचित केले होते. सदर लिंकवरील माहिती भरण्याची मुदत ही चौदा मे दोन हजार पंचवीस होती. तथापि सदर मुदत चौदा मे दोन हजार पंचवीस ऐवजी दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तसे प्रसिद्धी निवेदन देण्यात आले होते. सदर भरलेली माहिती खालील तक्त्यामध्ये नमूद केलेली आहे. तर बघा, डी डी एड चारशे बावन्न, बी एड तेराशे सतरा, एम एड एकशे पाच, एम पी एस सी सोळाशे सव्वीस, अदर दोन हजार तीनशे एक्क्याण्णव, टोटल पाच हजार आठशे एक्क्याण्णव. असे एकूण पाच हजार आठशे एक्क्याण्णव उमेदवारांची माहिती परीक्षा घेणाऱ्या गोपनीय संस्थेत दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता या मेलद्वारे माहिती देण्यात आली आहे. त्यानंतर परीक्षा परिषदेच्या ईमेलवर बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटापर्यंत झालेल्या एकूण अठरा परीक्षार्थी उमेदवारांची माहिती परीक्षा घेणाऱ्या गोपनीय संस्थेत दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता ईमेलद्वारे देण्यात आली. या माहितीपैकी ज्या उमेदवारांची परिपूर्ण अचूक माहिती दिली आहे त्यांची माहिती विचारात घेऊन तेवढे बदल संबंधित संस्थेकडून करण्यात आले आहे. तर उमेदवारांनी वर दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास व उमेदवार परीक्षेपासून वंचित राहिल्यास याची सर्व जबाबदारी संबंधित उमेदवाराची राहील असं कळवण्यात आलं होतं. त्यानुसार शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार परी पंचवीस परीक्षा घेण्याचे नियोजन दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोज ते तीस मे दोन हजार पंचवीस व दोन जून दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात आले. सदर परीक्षेचे प्रवेशपत्र दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी उमेदवारांना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.